दिवसापासून घराच्या बाहेर आहे. ओ कांगणेराव.
बोला.
अहो गावची यात्रा भरवायची आपल्याला तमाशा लावायचा आहे.
बर बर.
धुळ्याला जायचंय आपल्याला. या ते सपकाळे आलेले इथं.
कुठे बसले?
इथं पारावर बसलेले ना आम्ही.
बर बर येतो लगेच येतो.
हा, या बरं चला.
हा आलोच.
या येऊ राहिले ते बी.
चला आता त्यांनी काय म्हणते हे पाटील आणि हे मीटिंग मध्ये
या बसा
राम राम
या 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 या
बसा बसा
काय आहे?
कुठं पंढरपूरला गेलते काय बजा
हा पंढरपूरला जाऊन आलो
बसा बसा कधी आले तिकडून यात्रेहून
आता दोन दिवस झाले काय नाही बाकीचे काय दर्शन करून आलो.
बरं काय म्हणता अजून आता यांचं चाललंय आता यात्रा आली सव्वीस तारखेला तमाशाचे नियोजन करायचंय हं?
बर बर चालेल ना तमाशा पाहिजेच ना तमाशा आणावाच लागेल ना
आता ते धुळ्याला आहे म्हणता एक बाबुराव फड म्हणून कोणतरी आहे नामांकित वगनाट्य सम्राट आहे हं?
हा, ऐकले बाबूराव बकुळाचा तमाशा आहे.
बाबूराव आणि बकुळा मग मी तेच म्हणत होतो.
हा, बाबुराव बापुराव तमाशा
हं.
त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
पण तुम्ही दारू पिऊन धिंगाणा घालते हो. हे बी आपले कार्यकर्ते ते दारू प्याते हा हा शांताबाई म्हणून.
त्याने ती एक त्यांनी एक ती बाई बिले भारी आणली हो शांताबाई म्हणून आयला काय डान्स करते रो पाहिलं ना मी तमाशा त्यांचा दोनदा पाहिलं ना.
ये यांना यांना दापून ठेवी जा.
कोणाचं हे आम्हाला शिकू राहिले लोक धिंगाणा करता आणि दारूचं दुकान बंद करा आणि हे करा.
ये मा
त्यांना सांगितलं तमाशा म्हणजे त्यांचं त्यांचं तमाशावाले धिंगाणा करताय म्हणे
हा. ये रात्री बारा वाजता रावटीत घुसले होते काय घुसायचे काम नाही त्याच्यामुळे तमाशी यायची नाही आपल्या गावात.
हा, आणि तुम्हीच तुम्हीच वरून सांगा त्या का तमाशावाले धिंगाणा करीत आहे. आता तुमच्यासारखा टुकार माणूस रावटीत घुसल्यानंतर धिंगाणा नाही करतील मे मेहरबानी आमच्याकडे पाहून ते लोक थांबत नाही तर मारित ते लोक त्या बायाले का तर.
हा. हा. मला ते तमाशावाले म्हणे.
अहो ते काय ते बायकोच्या मायाचे माणसं होते ते त्याच्यामुळे त्यांची ठेप ठेवाच लागते ना आता.
बरं ते माणसं का बाया बायकोच्या माहेरचे आहे?
दोन्ही बी.
माणसं बी माहेरचेच आणि बाया बी बाहेरचेच अहो ते चार गावाचे चार जण आहे तुमच्याच सगळे कसे काय एका गावचे अहो काय
हा. बाया आहे. नाही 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 ते पण एकच आहे ना आमचे
अहो पण ते चाव चाव झाली.
सोडी त्या तुम्ही घुगे पाटील
हम्म.
म्हणे पाटील रावटीत घुसले पाटील रा- हा मग
अं, पाटील रावतेच गुटले पेपरला आलेले लोकमतला पोल खोलला
अरे रावटीत गोष्ट शेवटी त्या बी बायाच्या ना बिचाऱ्या
हा.
हं, काय करू
मग
बरं मागच्या वर्षीची वर्गणीचे काय कोणाकडे ती शिल्लक तुमच्याकडे हाच ना.
एक लाख साठ हजार जमा आहे ना त्यांच्याकडेच आहे ना एक लाख साठ हजार.
आहे ना पोस्टात पडेल ना ते
एक
हाच का
मग एक लाख साठ हजार आहे
लाख साठ हजार. जमा याचं व्याज झालं असेल चोवीस हजार एक चौऱ्याऐंशी दीड लाख तमाशावाल्याला देऊन टाकू बाकीचं काही भंडारा वगैरे करायला काम येईल आणि या वर्षी जी वर्गणी होईल ती मग पुढच्या वेळेस कामाला येऊ काय मत आहे तुमचं?
हा. हा. बरं चालेल मग येईल ना. चालेल चालेल हा तेवढा ना चालू वरची वर्गणी घेऊन गोळा करून.
तमाशावाल्याला पहिले फोन तर करून पाहूया.
हा करा.
तारीख देता का नाही काय माहिती आपल्याला सव्वीस तारीख.
हा, पहा विचारून.
बाईला करू का बाबूरावला करू?
कोणाला करा बाबूरावलाच करा.
हा?
मॅनेजरला करा ना बाबूराव मॅनेजर आहे ना हो.
बा बाबूरावला बाबूरावला करा हम्म.
बाबूरावला करू हॅलो
हा बोला कोण आहे जरी जरी
जय हरी अहो धु- धुळ्याला यायचंय आम्हाला तुमच्या तमाशाची ऑर्डर द्यायची आपलं सुपारी द्यायची सव्वीस
किती तारीख आहे
सव्वीस
तारीख
सव्वीस ही ही का सव्वीस बारा एक सव्वीस हा खाली जागा हा
आता येता येते सव्वीस आता सात आठ दिवस राहिले जागा खाली आहे म्हणजे तुम्ही आम्ही तिकडे येऊन तमाशा पाहायचा का तुम्ही इकडे येणार तमाशा करायला
म्हणजे तुम्ही नेमक्या
जागा खाली आहे म्हणता म्हणून म्हणलं तारीख खाली आहे असं म्हणा ना अरे तुम्ही तमाशगिरणा लोकांना फसवता राहा असं उलट सुलट बोल मग असं सांगा ना तुम्ही म्हणता जागा खाली आहे
अहो तारीख खाली आहे
ठरवायला कधी येऊ म्हणा असं.
मग जागा पण ते
बरं कधी येऊ तुमच्याकडं
तुम्ही आज या उद्या या काही प्रॉब्लेम नाही
आपण ठरवून घेऊ
आजच येतो म्हणा
हो
आता सध्या किती बाया आहे तुमच्याकडं सतरा बाया आहे ती नवीन आलेली बाई आहे का गेली शांताबाई म्हणून आली ती नर्तकी हा?
मा का बाय सतरा बाय हा कोणती हो आहे आहे हो
आणि आपल्या त्या तुमच्या जुन्या कलाकार सहकलाकार बकुळा मॅडम त्यांचं कायम पाहत राहतो
अ, ते माझी काय
नाचे नकोय म्हणा आम्हाला नाचे
थांबा हो
थांबा हो तुम्ही जरा.
काय पाहत काय पाहत्या
थांबा
नाचे
आम्ही त्यांचा कायम पाहत राहतो
हा
काय मग असं बोला ना मग
तमाशा अहो बोलूच राहिलो ना तुम्ही ऐकायला तयारच नाही बोलूच राहतो कायम पाहतोय आम्ही त्यांचं
नाही ना तुमची भाषाच अशी का रे लोकांची
अहो आम्ही असं सरळ सरळ बोलतो वाकड्यात नाही जात.
आपल्याला व्यवहार करायचा व्यवहारापुरतं बोलायचं कोण आहे बोलता कोण नाही नाही बोलायला तुम्ही कोण आहे नेमके
बरं हो चला आता लगेच निघू आपण. हो गुगे तुझी गाडी काढ
कोणाला
सरपंच आहे का पोलीस पाटील आहे
ती मोठी
मी धोंडू शेठ सकपाळ म्हणतात मला
हा काय पदाव कोणते आहे?
सरपंच चांगलंच बोलू राहिलो ना आम्ही त्यांचं कायम पाहतो म्हणून आम्ही तिघ जण येतोय बॉडीवरचे दोन जण आणि मी एक
गा- बरं कोण कोण येणार तुम्ही सांगा बरं हा दुसरे कोणते बॉडीवरले
हा दोन सदस्य आहे तुम्हाला नावं काय करायचे
संध्याकाळपर्यंत येतो म्हणा आम्ही.
नाही नाही प- पोलीस पाटील वगैरे हा बरं या मग या हा
हा ते सदस्य जे बॉडीवरचे जे ते हा ठीक आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत येतो आम्ही हा ठीक आहे
बर
चला आता गाडी पाहू गुगे तेवढी गाडी चालू करून आणा लगेच निघू आपण हा हा गाडी मोठी गाडी
चल गाडीवर चालता का
गाडीवर जाऊ ना
येऊ का गाडी घेऊन मग
हा मोठी गाडी घेऊन ये ड्रायव्हर आहे ना
हा गाडी घेऊन या मोठी गाडी घेऊन हा
मग ड्रायव्हर पण आहे ना.
हा ड्रायव्हरला सांगून द्या फोन करून त्याला त्याला फोन करा आणि लगेच आपण हं.
हा? हा? हा, काय कुठे आहे गाडी वेळ हो राहिला ते लोक परत भेटतात नाही भेटतात बरं या लवकर हॅलो
हा बोला
अहो कुठे यायचं काय यायचं पत्ता पाठवा ना व्हॉट्सअपला ते का तुमचं आता आम्ही आलोय धुळ्याच्या बस स्टँडच्या आसपास
कुठून बोलता तुम्ही हा काय मग तुम्ही एक करा
हा कोणत्या गल्लीत घुसायचं सांगा ना
ते पाठीमागची याची गल्ली का तिकडे रात्री आमचा कार्यक्रम होता
अहो को एक जण म्हणे पुढून घुसा तुम्ही म्हणता पाठीमागून घुसा आम्ही नेमकं घुसायचं कुठून हा एक जणाला विचारलं तर म्हणे असं पुढून घुसा
नाही नाही, तुम्ही पाठीमागून या पाठीमागून या. पाठीमागून या आमचा रा रात्री तमाशा होता तर आम्ही तिकडेच मुक्कामी आहे.
हा. मग ती तुमच्या तमाशातली तर बाई नव्हती म्हणे असं इथून जाण पुढं घुसा म्हणे
नाही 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 त्या बाईचं काय खरं आहे.
अच्छा अच्छा बरं पाठीमागून घुसायचं का मग?
हा पाठीमागून घुसा तुम्ही हो
बरं गाडी घालू कुठून
गाडी सरळ याव द्या आधी
सर.
मागून घालू का बर.
हा गाडी उभी करून आणि मागून घुसा
बर ठीक आहे घालतो चल
हा हा हा.
अरे बकुळे मी काय होतोय अगं आवर बॅगा भर ते लोक येऊ राहिले सुपारी द्यायला आपल्याला
काय? अहो आज थोडा आराम बिराम करायला लागेल ना घरी जाऊन आणि मग?
मग आता तुम्ही थोडा आणि झोपून घ्या ती पार्टी जर आली व्यवहार झाला ना मग त्यांचं आपल्या व्यवहार जर झाला तर मग आपल्याला जावं लागेल त्यांच्याकडे तमाशाला ते धुळ्याचे हा हा ते धुळ्याला येऊ राहिले आपल्याकडे ए तवा का शांती आवरलं का पाण्याचा ड्रम राहू तिथे हा बकुळे जरा लाली पावडर लाव जरा जरा चमकली पाहिजे जरा गिरायक येऊ राहिले शांती जरा नीट व्यवस्थित पॅकअप कर हा लोक बाय पावडर सुपर जाते गप्पा गप्पा हा
हा कुठले ते धुळ्याचे आहे का बरोबर चला ए, तो बॅग भरली का हा झालं सगळं सगळं हा? हा हे काय बर. थोडीफार हा या झालंच लगेच पाचच मिनिटात काम हा का? मग आम्ही काय आलाय तुम्हाला लावू थोडं.
हा मग मी तेच म्हणलं, का लाव पावडर गप्पा गप्पा मला काय लायती अरे त्या लोकांना सगळं माहिती बाबा कसं आहे बर लाव बाई लाव तू लाव मला हम्म.
मग? तुम्हाला पण पाहते ना लोक हा वास येईल तुमचा चांगला
सेंट आहे का सकाळ आंघोळ केलं ना हम्म.
सेंट मारला ना सकाळी किती वेळा मारता आता
हा, झालं का व्यवस्थित हम्म.
हा मग हे बा चला हा हा हा
हा मी चालू दिसतं आता. बसा येतील आता हा त्याला आल्या पाणी बिणी द्या बरं का हा ड्रमच द्यायचा तोंडाला लावायला त्यांच्या.
येतील का ते बॅग भरून ठेव बरं का. हा झाली झाली माया आवरून त्यांना काय पाणी आम्ही लोकांच्या गावात आहे म्हणा
जा दे मग आपल्या वाले आपल्या जवळ आल्या म्हणावं लागत म्हणजे चार रुपये वाढव भेटत आपल्याला तुम्हाला कसं कळत नाही बकुळे हा मग चांगली आता चांगली फुगली हं, चांगली म्हणजे तब्येतीने चांगली झाली आता
हा बर हा ना मी चांगलं दिसते ना हा फुगली म्हणजे हा असं म्हणा ना मग.
लावली आहे
हा
हा बरं झालं
आता आलो ते म्हणे मग मा- पुढून नका घुसू मागून घुसा
ये मागच्या गल्लीना जाऊ ना
मग बर हा हा
अहो काय गल्ली गल्ली डायरेक्ट ती बाई घुसा म्हणली आणि तुम्ही गल्ली गल्ली करून राहिले
हा हम्म. राम राम
ओ ओ तमाशेवालेच का तुम्ही ते इथंच आहे का मग तुमचं
राम राम बाबूराव
हा येतच आहे ना आम्ही हा?
कार्यालय कुठे कार्यालय कुठे
या काय इकडं?
नाही नाही रात्री तमाशा इथंच होता का का तिथं बाया डुकल्या घेऊन राहिल्या का नाही
हो रात्री येतच होत मामी आज झोपच आवरण आता काय कर रात्रभर केलं नव्हतं त्यांनी.
हम्म
हा नाही बरोबर बरोबर
दोघी नाही काय होत आहे का
हम्म
हा प- हा.
दोघी नाही केलं तुम्ही पण केलं असेल ना बरं बरं.
काय झोपेल मध्ये आम- आता पावर कर
हम्म
आम्हाला बसायला जागा बिगा काय आम्हाला सुपर कुठं मी बसतो इकडं इथं बसतो मी इथं बसतो
या ना याच्या बसा तुम्ही. या इकडे. कुठं बरं बसा बसा.
हो
मी या.
इकडे बसू का
इकडे
अहो तुम्ही पण
अहो या मला बसू द्या इथं बस थकलोय मी आता
इकडे बस
हो
इकडं कुठं बस
हा बस
अहो तुम्ही
हो
राहिले
बाय म्हणजे कुठे बसून राहिले राव
नाही नाही हो इकडे या.
अहो कुठं
इकडे या.
कोण आहे होय?
हा हो इकडे या हो, तुम्ही आताच काय सुरुवात केली इकडे या ये मालक आहे यां- यांच्या बरोबर आपल्याला
कुठं? अहो बसलो होतो इथं. मी कुठं बसू?
हा ना
सुपारी त्या बाहेर काय गेले तुम्ही या
हो, आता
तिकडं बसा तुम्ही त्या बाजूने बसा
चहाच्या गमती आपल्याला
इथं बसतो ना मी.
हा
मागच्या टायमाला यांच्यामुळे
तुम्हाला
अहो, तिकडं अहो इथं
झाला गोंधळ
बसू द्या नाही
नका
तुम्हाला काय
तर
बसू त्या
सांगू माहिती
हा
बाजूने बसा तुम्ही
त्या बाईनं डोळा मारला
बसू द्या बसू द्या
मारला डोळा तर मग आता आता या आता लगेच आपली सुपारी वाहू दे असं का बरं जाऊ दे
म्हणून मी तिकडे जाऊन बसतो डोळा मारला तिनं. हा.
हे आवरा लवकर आता तुम्ही
हा
हो
ठरवून घ्या मॅनेजर संग मी
गुगे
काका त्या बाजूने जा तुम्ही
हा.
हा ए इकडे या इकडे या इकडे या.
बसलाच तर नाही तर काय बिघडलं
हो तुम्हाला तमाशा ठेवायचा का नाही तुमच्या गावात
तुम्ही मागच्या टायमाला उद्योग केले आता उद्योग करायला इड या तुम्ही इड बसा
अरे काय उद्योग नाही भरोसा
ये कोण आहे
गुगे ते ते पाटील आहे पाटील आहे पाटील हो पाटील आहे ते.
ते बॉडीवरचे. ते बॉडीवर ठेवलेले बॉडीवर ठेवलेले.
लांब बसतो भाऊ मी तुमच्या पोटात दिसतं शनिवार आयतवार येतं भाऊ इथलं बस.
बसा जाऊ बस ओ बसा बसा.
अहो इकडे ये ना.
ए मॅने
ते बॉडीवर
ओ बस द्या बसा बसा.
मॅनेजर बसा म्हटले ना.
ए बाकुळे बसू दे ए शांत का अरे बसू दे ना
हो पण असं आतापासून
हा.
अहो ते बॉडीवर ठेवलेले हे दोघं बॉडीवर ठेवलेले आणि मी यांच्यावरच आहे
पाहुणे आले ना आपल्याकडे.
बर बर बसा बसा
हा बसा
मी काही करणार नाही तुम्हाला ऐकतो फक्त चाललंय
हा. बरं हा, बोला
हा सांगा तुमचं काय सुपारी?
बरं आपल्या गावा
किती बा- बाय किती
बरं तुम्हाला किती बाया पाहिजे किती माणसं पाहिजे कसं पाहिजे
अहो आ- ऐका ना सांग ना पाटील
आम्हाला वीस बाय पाहिजे
अहो फोनवर सतरा म्हणले होते मी आता दोनच आहे हा
सतरा आहे ना या मोरक्याला राहते पुढं
आहे ना
हा
हा
डायरेक्ट या दोघी
झाले या- या दोन पसंत आहे आम्हाला बाकीचे पंधरा
पसंत आहे
त्यामध्ये
आहे
लग्न करतो का बा आमच्या संग पसंत आहे म्हणून राहिल तू
अप- तुम्हाला बा
अहो म्हणजे
अहो तुम्हाला तमाशा ठरवायचा आहे का
नाचायची गरज आहे.
तमाशा ठरवायचा आहे बाय पसंत करायचे काय काम आहे?
बाया पसंत करायचं आहे एक सांगा पहिले तुम्हाला काय पाहिजे नेमकं आणि तुम्हीच
बा या आता चुका करते
अरे म्हणजे मेकअप वगैरे मला पसंत म्हणजे लोक
बोला भाऊ मी गाडी घेतो ड्रायव्हर घेतो आणि मी जातो परत
हा
लोकांना बी आवडेल तमाशा असं म्हणजे या दोन पसंत आहे मला बाकीच्या पंधरा आहे ना त्या दाखवा यांना.
ते आहे ते व्यवस्थित त्यांचं झोपेल आता
नाही नाही हाय झोपेल
हा.
त्यांची झोप
जाऊ द्या.
अहो फडातल्या सगळ्या बाया
झोप त्यांची झोप मोडू नका.
हो.
तमाशा ठरवताना नसत्या दाखवत
यांचा बाबूराव आणि बकुळाचा तमाशा प्रसिद्ध आहे तुम्हाला कळत का
मी बाकुळा.
नाही ओळखलं ना मी
हा.
अहो
त्याच्यामुळे तर मी केलं ना
ब
प्रसिद्ध
इथं बसले का
हा
तमाशा
बकुळ मॅडम कोणत्या या
या या
या
मॅडम
हा मीच
नमस्कार
या बाबूराव हे कोण
हा
आणि शांत
आहे?
शांत
अरे हा ते नवीन आलेले तेच का या
नवीन.
शांत हा.
अच्छा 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 मी तुम्हाला विचारलं नव्हतं का त्या नवीन नर्तकी आणले तुम्ही
आता आणले ते. नाही ना हा नवा माल आणलाय
या इकडे बसा.
नवा माल आणले ना बर बर
नाही पण यांच्या नावाची गावभर चर्चा आहे बकुळाचाच तमाशा तरुण
हा
गावभर नाही हो.
पोरं आहे ना सगळे बक बकुळावर फिदा आहे नुसते
जिल्हाभर चर्चा आहे हा. नाशिक
अहो
बकुळाचा तमाशा आणला पाहिजे
जिल्हा धुळे जिल्हा.
काय ती बाई रोल करती
मग हा
हा.
पण आता पहिले तमाशा ठरवा
हा
फि- ठरवा ना मग आता
हा?
बरं चला मग चला.
ठरवा
आता तुम्हीच मध्ये मध्ये बोलू राहिले तर आम्ही व्यवहार करायचा कसा
नाही बोला तेवढ्याला पण ठरवा
घ्या ठरवून
बरं बाय किती आहे तुमच्या?
बाईपासून करू का यांच्यापासून करू
यायला गप करता का तुम्ही एक एक जण बोलताय का तुम्ही आता काय मलाच कळणार आता काय?
हो शांत राहा तुम्ही आहे ना तुम्ही शांत राहा थोडीशी ये गुगे हा.
बोला बोला बोला
एक तर आम्हाला जागृती आहे आम्हाला एक झोपा लागले माग सगळ्या सतरा बाय मध्ये पंधरा आहे या दोन आहे हा, काय करायचं बोला
बरं बा बाय किती आहे तुमच्या सतरा आहे का हा मग माणसं दहा पंधरा आहे.
जा दहा पंधरा आहे हा.
नाही तर तुमचे उभे करा काही
हा आहे का तुमचे?
नाही नाही आमचे नाही आमचे ना
हा
नाही तर मग तुम्ही चढा आमच्या
हे
हा हा
नाही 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 तसं नाही तसं नाही
तिकडे गेल्या
काय
मी काय
नाही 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 नाही
तसं नाही होणार
म्हणतो?
मग नाही आमचे माणसं कमी पडले स्टेजवर चढा बस
ऐका ना ऐका ना
नाही तर मागच्या वर्षी एक जण चढला होता त्याच्यामुळे आता आहे ना आम्ही दारू
हा हा.
ओ फड
शपथ घेऊन टाक.
बरं बरं बरं
मालक ऐका ना आमची गाडी खालीच आहे मी या दोघी तिघी पहिले अगोदर घेऊन गेलो तो
हम्म.
काय बोल राहिला हा माणूस
कुणा
आहे व्यवस्था आहे आपल्या बंगल्यावर सगळी
तुम्ही सरपंच आहे ना
हो
हम्म
सरपंच आहे तुम्हाला त्या बुद्धीला पटत का असं पाहिले की जर नाही नाही तुम्ही
अहो तुमची व्यवस्था करतोय तुमची
मला
माझे या दो
व्यवस्था करतोय व्यवस्था करतोय
सांगा
अहो काय व्यवस्था करता अहो माझी लक्झरी राहणार आहे माझ्या लेडीजला सेपरेट लक्झरी राहती हा?
तुमची हं?
सरपंच असं आहे गाव कसं असणार
हो त्यांचा आहे ना प्रसिद्ध तमाशा आहे.
त्याच्यामध्ये माझा एक जेंट्स नाही राहत काय राव बोलत आहे राव तुम्ही
अहो आपण चांगल्या भावनेने विचारलं
हो यांची सुपारी कॅन्सल करा हा.
नाही
आपण आम्ही चांगल्या भावनेने विचारलं गाडी रिकामी आहे त्या दोघींना आम्ही घेत जातो घेऊन अगोदर
काय?
अहो हे दोन्ही माणसं आहे ना यांना सुपारी ठरवायचं
म्हणजे ते मालकाला सोडून कस काय जातील
मालक म्हणजे आम्ही त्यांच्या गाडीत चालाय म्हणलो रिकामी येत असं आता तुम्हाला तारीख नाहीच आहे ना सव्वीस तारखेपर्यंत
अहो मला तार खाई लगेच
मग आम्ही मोकळाच आहे का
अच्छा असं आहे का असं आहे का बरं बरं जाऊ द्या.
मग त्या का मोकळा आहे का लगेच तुमच्या संग पाठवून द्यायला
अन तुमची सुपारी किती ते सांगा दोन लाख काही कमी रात्री अकराला
हा दोन लाख रुपये हा रात्री अकराला तमाशा उभा राहील हा संध्याकाळी पाच सकाळी पाचला बरं दहाला झाला दहाला तर पाचला
नाही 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 दहाच्या आत तमाशा उभा राहायला पाहिजे हम्म.
दहा पावणे
पाचला तमाशा
हा चालेल
आणि तुमचे लोक तुम्ही आधीच दाखवून द्यायचा
हा ये
तुम्ही बारी बिरी सगळं करणार ना
हा
सगळं हे बघा तुमच्या गावात जाऊ आम्हाला केसाला धक्का लागला नाही पाहिजे कोणा
हं?
बर बर
दगडफेक केली नाही पाहिजे आम्हाला डिस्टर्ब झाला नाही पाहिजे
अहो सरपंच आहे केसापर्यंत कशाला जाईल हं? काही तर काय बोलायचं तुम्ही केसाला धक्का नाही लागला पाहिजे हं?
अहो तुम्ही अहो तुम्ही नाही तुमच्या गावातली परजा
हा हा पडद्या
मग आणि
तुम्ही
हा
केसापर्यंत कोणी जाऊन देतं का
हं.
ती सगळी जबाबदारी आम्ही मिटिंग
हं?
हा. काय राहते बा पाहिल्या का टेजवर जे बिगर लागण्याचे राहते ना ते बोकडे ते असे कुदाते लगेच
हा हा हा
हा ना ते बरोबर आहे आम्हाला माहिती आहे आम्ही दरवर्षी यात्रा करतो ना
हा. मग आता तुम्ही शहाणे
आम्ही
हा
सुरते
आम्ही आता पाच वर्षापासून केसांचं काम यांच्याकडे देईल काही झालं का ते केस काढीत सगळे
हा.
म्हणजे केस
म्हणजे केस असे कोर्टातून काढून टाकी ते
कोणी काय केलं ना आणि
हा केस केस
हा कोर्ट
आता आहे ना यांनी माझ्यावर टोपरा टाकवला आता मी स्वतः आहे ना दोन दिवस दारू पिणार नाही खरं म्हणजे मला पिण्याचा शौक आहे.
हा मागच्या टायमाला हा तंबूत घुसला होता हा
बायाच्या रावटी इकडे
बायांच्या तंबूत असा जोडला ना
नाही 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 नाही.
इकडे बाय
अय, वय वय तिकडं
अहो मागच्या वर्षी जे सांगता आता दोन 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 दिवस मी दारू
नालायक
मग म्हणूनच
पिणार नाही
नालायक लाज वाटते का
इकडे बसले वाटत म्हणून बाहेर
नाही
नाही नाही नालायक
बस
नाही नाही नाही
हजार घ्या ना
काय ते?
किती
एकतीस हजार हा
खाली एकतीस
अहो एकतीस आमचा खाण्यापिण्याचा खर्च आहे नुसता
एकतीस? अरे भाऊ एक बोकडे आम्हाला खायला लागतोय आणि दहा पायल्या बाजरीचं पीठ लागत
एकटे झालं तर आमचे कुत्रा पण येणार तिकडं
मग साडे एकतीस घ्या
ते स्वयंपाक आम्ही
हा
साडे एकतीस हजार घ्या
स्वयंपाकाचं जेवणाचं आम्हीच करू.
दादा दोन लाख सांगितले तुला दोन लाख काय माहिती
तुम्ही नक्की सरपंचच आहे का गावचे
अहो एवढा मोठा कार्यक्रम नाही आमचा छोटासा कार्यक्रम
मग आम्ही काय करू मग? आमचं मोठं आहे.
आम्ही एवढे लोक
बरं आता असं करू हो.
आमचं मोठं आहे.
वाढू नका तुम्ही आता
नाही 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 हे
आम्हाला परवडलं पाहिजे. हा
वाढू नका लय वा- लय वाढू नका नाही नाही लय झाले हो हा
बा एक लाख रुपये देऊन टाकू नाही नाही एक लाख रुपये देऊन टाकू
नाही तर मग तुमच्या घरच्या नाचवा तुम्ही नाचा घरच्या नाचवा
लय. मग तुमच्याकडे कशाला आला असतं
हो मॅनेजर तुम्हाला शोभतं का असं बोलायला गर- गरजेची बात करू राहिला राव, हट.
मग तीस काय बरोबर आहे ना?
तुमच्याकडे कशाला आला असतं हो एक काम करू ना.
मग तुम्ही तीस आणि एकटे झाले म्हणजे काय ये काय ए, ये
म्हणजे आम्ही हा?
हा
हा
कुशाल म्हणतो घरचे
हा?
हो थांबा शांतता द्या.
नातवा म्हणजे काय काय
तुम्ही बाय का पावते द्यायचं कधी
बोलू द्या त्यांना त्यांचा तो बोलायचा अर्थ वेगळा आहे खरंच ते म्हणतात तसं केलं तर
हा?
काय
आपल्याच दोन चार बाया आणल्या तर
हा.
जा ना मग
नाही ना तुम्ही नाचायचं सगळं
हं?
बकुळी सारखा मजा नाही येणार हो. सगळे सगळ्या गावाची श्रद्धा आहे आता
अरे
अहो तुम्हाला
बकुळीलाच आणायचं
पण मग
सगळं तुम्हाला सगळं हालून दाखवू आम्ही
हा
हा
आता काय सांगा?
महाराष्ट्र आलवी त्याची
हा
पैसे गेले ना जाऊ दे कांगणे पाटील आणखी एक शब्द सांगा आणि चला
हा लाख रुपये केले भाऊ जेवण खाऊन आमच्याकडं
नाही होत नाही. नाही
आबा हे दोन म्हणले ना पावणे दोन मध्ये ठरवून घ्या
मटन म्हणले मटन भाकरी हा नाही हो नाही
हा पाहून जा बकळे घे. सोड
सगळं
होत हे बा
नाही नाही
सगळं म्हणजे अख्ख्या गावाचा हलवणार का तुम्ही
आम्हाला दहा वीस हजार जेवणाचा खर्च येईल
अहो तुम्ही आमच्याकडे पहा आईच्याकडे पहा माझ्याकडे पहा यांच्याकडे नका पाहू
बाय का पाहा तुम्ही आमच्या
तुमच्याकडे पाहूनच मी लाख रुपये केले
अहो लोक बाय पाहायला पाहायला असे पैसे पिकते तुम्ही म्हणते हे?
मग?
अहो हो आता इथं आम्ही आलतो जवळ तर
आम्ही बकुळाचं नाव ऐकूनच आलो
हा.
तुम्ही म्हण तिकडे बसा तुम्ही पाहूनही देत नाही आणि आमच्याकडे पहा म्हणता आम्ही नेमकं करायचं काय
हा.
मग तुम्हाला नेमकं पाहायचं काय
घ्या ना पाहून पाहून घ्या ना
अहो का
तमाशा तमाशा यांचा तमाशा पाहायचा आहे
तमाशा इथं नाही
इकडं नाही तमाशा.
अहो मी घोडेगावला यांचा तमाशा पाहिला होता काय बाई नाचती काय ते कमरेवरती हात काय ती आदा हं?
हा
म्हणून आम्ही तर तमाशा ठरवायला आलोय हं?
काय लावणी ह?
हं?
मग कशाला चिंगळ्या चाकू राहिले किती बांधा तुम्ही
यारा होती तुम्ही बसा बाबा
पावणे दोन
पावणे दोन म्हणले ना
हा?
फक्त पावणे दोन
देऊन टाकली सर सर
नाही नाही
नाही सर
अरे पैसे आहे का एवढे देऊन टाकू कुठून देणार फोन पे घरातले
द्यावी सर फोन पे मारितो ना. किती दे किती द्यायचे सांगा.
आता नाही
जातील पाय
नाही नाही नाही, नाही
नाही नाही हो आता असं करा ए पावणे दोन नाही दीड
फोन पे मग
अहो घरातले जाऊ द्या नाही ना.
लाखात सगळं करून घ्या असं दीड लाख जाऊ.
नाही म्हणता ना.
नाही दीड मध्ये नाही होणार दीड मध्ये आमचं कुत्रं बी नाही येणार.
हा
बरं एक लाख आणि एकावन्न हजार घ्या आता चला चला
तुमचे लोक काय किती
हा
नका हे करू विसार देऊन
हा
हा
टाका त्यांना हा
एक हजार वाढू काय
हा ही सर देऊन टाका हो.
विसार देऊन टाका त्यांना हा हे घ्या
हा देऊन टाका
फोन पे दहा हजार मारून द्या ना
हा
अहो फक्त कडक कपडे आहे तुमच्याकडे काय नाही
फोन पे नाही नाही नाही
नाही नाही हो.
बाई सगळं वाटून द्यायचं का तमासगिरणीला हा?
नाही का?
बरं हो यांना अकरा हजार ही सर देऊन टाका
मी फक्त तुमच्या दोघीवरती फिरा झालोय तुमचा तमाशा पाहिलेला आहे म्हणून ऑर्डर दिली दीड लाखाला नाही ते एवढे पैसे दिलेच नसते आता हे आणले दोन इटू कर मी बरोबर म्हणून मी बोलतो पण खरं बोलतो
आणि देऊन टाका चला.
यांच्या बाया कमी करायच्या
हं?
नाही
नाही नाही
हो बाया नाही कमी करणार
नाही नाही बाया सतरा पाहिजे आणि तुम्ही दोघी
नाही नाही
अकरा
तर नक्की पाहिजे
आम्हाला बाय
अकराच बाहेर येऊ आपण
बर का
मी बाया मोजून घेईल तिथं मोजायला माणूस ठेवण बाया
हा नाही मग पैसे कपात होतील
या दोन बाया नक्की लागतील बर का हा
भैया राहतील ना
अ या दोन नाही बाकीच्या कमी करता येणार नाही सगळे सतरा
सतरा
बाया बाया मोजायला मी माणूस ठेवण एक
बाया पाहिजे
तुम्ही म्हणशाल एखादा एखादा नाचा नाचा लावू नाचा बिचा नाही पाहिजे आम्हाला बाईच पाहिजे
एक बाईला लावण नंबर मध्ये.
तुम्ही तुम्ही आहे ना हा?
हा हा
तुम्ही येशाल ना त्याच्यावर नाचायला
तुम्ही आहे का
नाही मी कशाला येऊ मी खाली बसून गंमत पाहणार तुमच्या दोघीची हा म्हणजे
मग आमच्या दोघीची
हा
सगळ्या जणींची फक्त तुम्ही तुम्ही दोघी पाहिजे
वक कोणता ठेवणार?
हं?
वक कोणता ठेवणार?
हो मला जास्त चावड दिसराल बरं का हो मला त्याच्यावर ध्यान ठेवा
मी काय म्हणतो दोघीचे फोटो काढून घेऊ का या पाहिजेलच आपल्याला फोटो काढून घेऊ का?
बाबराव मुतला गोदडी
बाबूराव मुतला गोदड अरे हा हा घोडेगावला झालेलाच वग आहे
हम्म
हम्म.
हं?
हा तो
लय
तोच वग आहे
यांच्या
गाजेले लय
लय
गावात तोच दाखव
गाजेल वगे
वग गाजलं ना
बाबराव मुतला गोदडी
नाही नाही अहो लय
हा.
काय सांगते हा?
वग गाजेले तू हम्म.
आणि शक्यतो आहे ना बारा एक वाजता येऊन जा दुपारा संध्याकाळचा जरी पण लोक पाहून पाहू लोकांना वाट पाहायला लावू नका बारा वाजता
काय वग
अहो, त्यांच्या त्या गाड्या राहत्या अरे हे मधीच काही काही चालतं त्यांच्याकडे अनाउन्समेंटच्या गाड्या राहत्या हं?
जर आले ना तुम्ही मग लोकांना गावभर बात अरे तमाशा आला तमाशा आला हा.
ती तिला ती
म्हणजे रात्र करू नका
ना मग सर घेऊन टाका
बरं आता इसार दिला ना आता
बरं जाई सर
हा इसार दिला.
इसार दिला ना अहो, अकरा हजार दिले ना आता तुमच्या जवळ
कोणला
हा
नाही ना
कधी
अहो, तुमच्या हातात दिले ना
नाही दिले पैसे दिलेच नाही
काय बावटे काय कुठे म्हणजे
हम्म.
हा, खिशात
मला यार करायचं काय हो तुम्ही
अरे असं का
नाही खिशात खिशात दिले हे घ्या घ्या हे अकरा हजार घ्या बरं बरं सॉरी
यायला काय बरं लोक काय राहा तुम्ही
होय आताच
सॉरी
हं?
ते ते- त्यांच्या ध्यानात
सॉरी सॉरी
हं?
नाही राहत काही गोष्टी
काढले होते मी
बर
ते
कार्यक्रम झाला आम्ही पैशाला थांबणार नाही
का काढल्यानंतर
हा
एका मिनिटात घ्यायची
मधी घातले परत काढल्यानंतर मधी घातले
नाही नाही आज करू कार्यक्रम उभा राहायचा आता यांच्याकडून सगळं बिल काढून घेऊ
हा.
बिल देतो ना
नाही नाही
आता पेमेंट काढून घेऊ
सगळं
अहो भरोसा ठेवा गावावर थोडासा
कारण की तुम्हाला तुमच्या
सगळं सगळं देतो
दरवर्षी तुम्हालाच
चेहऱ्यावरूनच कळत आहे का तुम्ही
सगळं देतो सगळं देतो.
तुम्हालाच लावायचंय दरवर्षी
बरं आता ठरलं हं?
अहो पण कसं आहे तुम्ही सांगतो ऐका आम्ही एकदा गावात आलो ना दहा वाजता आम्ही कामाला सुरुवात करणार त्याच्या आधी तुम्ही सरपंचांना तुम्ही यायची काही ना पेमेंट देऊन टाकायचं
बोला हं. आणि करायला कधी सुरुवात करणार
दहालाच
काय करायला काय करायला
तमाशा
तमाशा
हा विचित्रच लोक आहे हा
चालू करायला हं. दहाला
बरं मी पुन्हा एकदा विनंती करतो तुम्हाला आम्ही दोघीला घेऊन जातो ना अगोदर थोडस आता उद्या उद्या कसं दिवस आड जायचा आहे ना
का आला? काय डोके फिरले काय तुमचे हा?
हो आम्ही तुमच्या संग कशाला येऊ
काय बर हा
अहो चला पाहून चार घ्या बोकडा मारितो ना
फडाची मालक आहे आम्ही हॅलो येतो असं.
बरं हा ते पास हॅलो हा हा येतो येतो.
चला ए शांता चालतो तू आता फिक्स दिली सुपर चाल
सोडा हो
बर
चला आमच्या बरोबर आता
काका अहो आम्ही आमच्या मालकाबरोबर आहे ना सोडा हो कुठे नेऊ राहिले तिला
नाही नाही
हा
असं कसं काय येऊ आम्ही हा? फडाचा मालक इथं आहे, बाहेर इथं का
नाही घेऊन देऊ.
अरे मालक जरी असं सुपारी दिली ना आम्ही चला ना काय होत
अहो काही जागा तर द्या बसायला
सुपारी दिली म्हणजे तुम्ही काय आम्हाला
चला.
इथं हं?
हा या एवढे पैसे मोजले आम्ही
जा तर का तिकडे जरा यायला काय हं?
ए काय
कासाठी मोजले चला
हो. हे, काय करू राहिले अहो, तुम्ही इकडे कायला बसले आमच्या
अहो आता दिला नाही सर तुम्हाला
चला हो ऐका तुम्ही.
नाही नाही आम्ही कसं काय
अहो दिला ना पैसे आता एक लाख एकावन्न हजार मग तिकडे जायचं म्हणता ना तुम्ही
मग कसे
आम्ही पैसे कासाठी दिले तुम्हाला?
अहो तुम्ही कुठे हात धरू राहिले बसू द्या जरा इथं
मग
हा सरपंच आहे का अहो तो फोन
काय नाही नाही नाही
हा
ठेवा
काय
अहो हा कार्य हा
अहो इकडे कशाला
अहो.
आहे ना
अहो
अहो चला ना.
काय
अहो त्यांना म्हणलं चला आता कधी आता काय
तुम्हाला चला म्हणतो चला
चला
बोललो आम्ही?
चला लगेच चला काही नाही होत चला
काय बोललो
हो नाही हो आम्ही नाही यायचं.
ए, इथे,
अहो ऐका हो
हा, हा.
ही कोणती पद्धत हातायची
मालक
अहो आता तू
ये जबाबदारी काय काय टाकेल तुमच्या हा?
मालक
अरे मग आम्ही पैसे मग
पैसे दिले बाई पैसे दिले म्हणजे विकत घेतलं काय मला हा?
मग मग काय झालं
ए, अरे तुझ्यामुळे आता नेहमी राड होतो.
कुशाल बाय अरे झाले ना अरे वय झालं तवाले यायला सांगता येत नाही का कुशाला बायच हात धरून राहिला
अहो ते तर अहो त्याला घरून निघायच्या आधी दापलं होतं बर का?
हा खुशाल त्यांचा असा हात धरला हो.
हाय.
यांचा
हे बा
अरे हात अरे
पण असा हात धरला
हा सुद्धा
अरे ए
त्यांनी डायरेक्ट अहो यांनी धरला ते दाखवू राहिलो हा
चक्रमच झाला बर का नाही नाही ये ना हा याच्या मागच्या टायमाला असंच करून आलं बाहेरचं हा रात्री बाराला तंबूत घुसला होता
हा रात्री तिकडे ठेसाय जरा
अहो ऐका यांनी खुशाल त्यांच्या खांद्यावर
हा
हो चला ना ऐका हो तुम्ही चला.
का हो? हा रात्री तिकडे घुसला आणि हा
हा
चला काही नाही होत
इकडे दिवसा घुसायला लागला का
हा ना
दोन्ही बी चला तर
नाही हो
का ए सांगितलं ना.
अहो खुशाल असा हात ओढू राहिलाय
ए, अरे हात नका लावू तुम्ही
हो
यायला काय लोक
अहो, काय
आयला तुम्ही गा
आम्ही पैसे कासाठी दिले मग
मी दाखवू राहिलो त्यांनी केले ते.
ऐ मी तुमच्यावर केस करेल का आता?
नाही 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 तू- आपलं गा गावाचं नाव घालवी का?
हा मा मा बायच हात धरला म्हणून
अरे काय ना
अहो अरे काय नाव घालवलंय
काय
ए
सगळं आमचं वालं
हा काय?
गाव काय पाहायला येणार आहे की इकडं?
पण ते गावात सांगतील ना
काय हो, ए,
मी आले आले काय म्हणलो
ए,
पा
दोन्हीला ठेवून जाऊ चला
हा, धरा.
हो, इसर देऊन टाका
चला लगेच
हा.
त्या बाईने बरोबर ओळखलं ते यायला तयार झाल्या चला हो.
ए धर हे पैसे चला तुमचा
आम्हाला ते इसर वापस
हं.
इसर परत हे बाय
दिला तर लिहा
परत तिला विचारताय ना अ जबाबदारी मी घेतो.
इसर परत दिला देऊ टाका देऊ टाका नाही काय धर काय घातलं जबाबदारी तवाली
नाही नाही नाही
चला तुम्ही दोघी जणी चला चला हे बाजूला करा चला
शांती धर शांती धर तो बकुळे धर हा
हा.
चला
नेबर लुटी ए
थांबा.
चल तिकडे
चल रे ए खेळ ए
काय चाल निघा निघा काय काय
ए, चल.
ए ते नालायक.
नाही तमाशा द्यायचे म्हटले
ठीक आहे
आम्ही पैसे कासाठी दिले तुम्हाला
काय दिले
आण, आण, आण त्याला.
दोन लाख
ए, आणि आता तुला केक होईल. ये.
काय ते पैसे काय ते काय
यायला, तमाशाच केला बाबा
या, इथे बदल लोक काय. नाही बाय पाहिलं म्हणजे चिन्हच लगेच हं?
अहो ते काय काय तिथे बसले लोक होते हो.
हे?
हात धरून सोडले ते हा ना सरपंच होते का सुट्टे मळगे होते का
अरे पण त्याने कधी बायच पाहिलं नाही त्यांच्या बायका सोडून दुसऱ्या बाया पाहिलं ना दुसरीकडे जाऊ आता आपण ते कावगा पाडला पाहिजे आती पाच रुपयाचा कावगा घेतला जरा पाण्याचा कॅन दे आणि चल.
हा. इथं नको घेतील ते वापस कॅन घ्या.
दादा काय म्हणतो?
घालवलं तुम्ही मग आता तो तमाशावाले येतील का काय?
अहो मग ते पहिले काय म्हणत होते माहिती का तमाशा बाई हात लावून देतात
अहो नालायक माणसं आहे तुम्ही दोघं बी हा गुगे तर सगळ्यात
मी काय केलं
हा, तुम्ही तुम्ही हात धर बर का तू जर हात धरला नसता ना एवढे राडेच नसते झाले कुशाल त्या बाईचा हात धरला
नालायक आहे. ही दुसरी पाळी झाली आता हा. हा असं नसतं अहो
अरे मग काय गाव काय पाहायला आलं काय
तुमच्यामुळं नाव गेलं ना गावचं दोघांमुळं तुमच्या
काय
चला आता दुसरी
अहो मी सरपंच आहे माझा थोडा रुबाब टाकायलाच पाहिजे काय आहे न काय नाही चला आता
हा अहो, सरपंच पण तुम्हाला अक्कल नाही सरपंच आहे का काय तुम्ही काही बायच्या हात वाढायची
चला आता दुसऱ्या गावाला जावं लागलं आपल्याला.
जा जा आता पहा दुसऱ्या गावाला.
दुसरा तमाशा अकरा हजार कुठे?
हा?